संघात आज प्रचाराचा अंतिम दिवस आहे आज सायंकाळी पाच वाजता विविध पक्षाचा प्रचार यंत्रणा आज संपणार आहे आपल्यासोबत आज आंबेजोगा येथील ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्या नजरेतून पाहूया की बीड लोकसभेचा प्रचार यंत्रणा आणि झालेली निवडणूक कशा प्रकारे आपण जाणून घेऊया सर्वप्रथम ज्येष्ठ पत्रकार श्री सुदर्शन रापोता साहेब यांच्याकडून सतराव्या लोकसभेसाठी चौथ्या टप्प्यात होणाऱ्या मतदानाचा आज प्रचाराचा शेवटचा दिवस बीड लोकसभा मतदारसंघाचा विचार करण्यापूर्वी सतराव्या लोकसभेसाठी पातळीवर होणाऱ्या मतदानाचा आपण विचार केला तर या निवडणुकीमध्ये सर्वप्रथम सुप्त मतदारांची लाट असलेली ही निवडणूक आहे निवडणुकीच्या प्रारंभीच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाची प्रचार यंत्रणा अत्यंत प्रभावी होती आणि या प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून देशामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाची सत्ता येते की काय अशा पद्धतीचं वातावरण पण पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर मतदारांनी जी भूमिका मतदानाच्या माध्यमातून व्यक्त केली त्याचा एकंदरीत सर्वेचा रिपोर्ट विश्लेषक असं सांगतात की पहिल्या निवडणुकीच्या टप्प्यानंतर देशामध्ये भाजपच्या विरोधामध्ये तीव्र लाट निर्माण झालेली आहे दक्षिण भारतामध्ये भाजपला प्रवेश करण्याचं कोणतंही राज्य शिल्लक नाही असंही विश्लेषकाचं मत आहे विश्लेषकांनी नोंद केलेली सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे भाजप आणि नॅचरल अलायन्स जे होतं भाजपसोबतचं ते नॅचरल अलायन्स या निवडणुकीपूर्वी संपुष्टात आणलेलं आहे त्या नॅचरल अलायन्सचे पंख भाजपानं स्वतःहून छाटलेले आहेत शिवसेनेसोबत भाजपची नैसर्गिक युती होती ही युती भाजपनं संपुष्टात आणली त्याचबरोबर भारतीय जनता पक्षामध्ये जे सिनियर लीडर होते नरेंद्र मोदी यांच्यासोबत काम करणारे पण नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेच्या विरोधामध्ये असणारे प्रत्येक स्टेटमधल्या दोन तीन मोठ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचे चा चा पंख चाटण्याचं चा काम या निवडणुकीपूर्वी मोदी आणि शाह यांनी केलेलं आहे विश्लेषकतेच्या म्हणण्यानुसार या सर्व भाजपाच्या ॲक्टिव्हिटीचा परिणाम या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वत्र सर्व देशाभरामध्ये पाहायलाच मिळणार आहे बीड जिल्ह्यामध्ये ही निवडणूक सर्वप्रथम गेली पाच सात लोकसभेच्या निवडणुकीचा मी साक्षीदार असल्यामुळं या पाच सात निवडणुकीच्या राजकीय अभ्यास जो आहे माझा त्याच्याप्रमाणे सर्वप्रथम या निवडणुकीमध्ये जाती विष करण्याचं काम मोठ्या प्रमाणावर राजकीय पुढाऱ्यांनी केलेलं आहे आणि जाती समीकरणावर ही निवडणूक होऊ घातलेली आहे त्याच्यामुळं बीड जिल्ह्यातील जनतेसाठी आणि राजकीय पुढाऱ्यासाठी ही बाब अत्यंत शोचनीय आहे की अशा पद्धतीचं राजकारण बीड जिल्ह्यामध्ये निर्माण व्हावं का आणि जर अशा पद्धतीचं राजकारण निर्माण झालं तर बीड जिल्ह्यामध्ये पुढील काळामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल याचा विचार म्हणून तर राजकीय पुढाऱ्यांनी आणि राजकीय पक्षांनी पाहिजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब माननीय शरद पवार साहेब आणि बाळासाहेब आंबेडकर साहेब या तिन्ही नेत्यांची सभा आंबेजोगे शहरात राहील त्या सभेचा काही परिणाम मतदारावर होईल असं वाटतं एकंदरीत बीड जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या सुरुवातीपासून जो मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतो आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू हा बीड जिल्हा असल्यामुळे ही निवडणूक अधिक सर्वांच्या लक्षाचं केंद्र झालेली आहे त्यामुळं या निवडणुकीमध्ये चौथ्या टप्प्यातील मतदानाच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस असला तरी मतदारांनी आपल्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत मराठा समाजाचं मतदान कोणी उमेदवाराला जाणार हे निश्चित आहे बंजारा समाजाचं मतदान कोण्या उमेदवाराला जाणार हे निश्चित आहे मुस्लिम समाजाचं उमेदवार मतदान कोण्या उमेदवाराला जाणार ही निश्चित आहे माळी समाज बंजारा समाज ब्राह्मण मारवाडी समाज यांचं मतदान निश्चित केलेलं आहे त्या त्या लोकांनी कोण्या उमेदवाराला द्यायचं आहे त्याच्यामुळे मला वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील शरद पवार साहेब असतील किंवा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर असतील यांच्या सभा झाल्या तरी सामान्य मतदारावर यांच्या सभेचा काहीही परिणाम होणार नाही किंवा त्यांच्या एकूणच महाराष्ट्रामध्ये मतदान परिवर्तन करण्याची शक्ती शिल्लक राहिलेली नाही असं मला वाटतं आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार अरब पटेल साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून बीड लोकसभेचा आराखडा आपण पाहूया बीड लोकसभेची निवडणूक आपण जर या जिल्ह्याच्या माजी खासदार स्वर्गीय केशर काकू जर, जर, जर राजकारण पाहिलं तर तेव्हा काकू विरुद्ध पूर्ण बीड जिल्हा असायचा मात्र त्यातूनही काकुनी आपल्या समर्थ नेतृत्वाने या बीड जिल्ह्यावर गेले अनेक वर्ष खासदारी केली त्यानंतर बबनराव ढाकणे आले बबनराव ढाकणे जरी बीड जिल्ह्यातल्या बाहेरचे असले तरी या जिल्ह्याने त्यांनाही स्वीकारलं यापूर्वी क्रांतीसिंग नाना पाटील आले या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथराव मुंडेची जी, जी, जी राजकारणाची पद्धत आहे त्या पद्धतीमुळं या जिल्ह्यामध्ये एक सर्व समाजाला एकत्र करण्याची ताकद होती मात्र अलीकडे सर्व समाजामध्ये मताचं पोलरायझेशन जातीचं पोलरायझेशन त्यामुळं या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जातीवर आली व्हायला तर हे पाहिजे होतं की ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर पाहिजे होती गेली दहा वर्ष प्रीतमतई खासदार होत्या त्यांना त्या खा दहा वर्षाच्या खासदारच्या काळामध्ये जे काम आहेत ते लोकांसमोर मांडायला हवे होते इतरही दुसऱ्या बाजूने जे महागाडीचे उमेदवार आहेत त्यांनीही त्याच पद्धतीनं विकासाच्या मुद्द्यावर न करता जातीच्या नावावर ही घाली त्याला त्याच्यामुळं हे जातीच्या मुद्द्यावरची निवडणूक आली याला दोन्ही जबाबदार आहेत म्हणजे एकूण राजकारणामध्ये विकास विकासाची चर्चाच होत नाही खरं जर म्हणलं सातत्यानं महाराष्ट्राच्या राजकीय परिगामध्ये बीड लोकसभेची निवडणूक ही आजपर्यंत रंजकच झालेली आहे या निवडणुकीमध्ये जे विकासाचे मुद्दे येणं अपेक्षित होतं ते मुद्दे आलेलेच नाही आहेत जातीपातीच्या धर्माच्या नावावर ही निवडणूक लढवली जाते ही खूप मोठी शोकांतिका आहे जर प्रश्न विचारला विकास झालाय का तर त्याचं उत्तर नक्कीच हो आहे कारण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते विकास झाला आहे ग्रामविकास झाला आहे ग्रामविकासाच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून रस्ते झालेत तसंच जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून फार महत्त्वाचं या बीड जिल्ह्यानं आजपर्यंत स्वातंत्र्य संग्रामातील स्वातंत्र्य सेनानी मराठवाडा संग्रामाचे बाबासाहेब परांजपे असतील गंगाधर अप्पा बोरांडे असतील यासारख्या थोर व्यक्तींना निवडून दिलेलं कधीही या बीड जिल्ह्यानं आजपर्यंत जात पात धर्म हे पाहिलं नव्हतं आणि जे सच्च कार्यकर्ते होते जनता चळवणीचा इतिहास आहे असे लोक निवडून आलेले जात धर्म हा विषय याच निवडणुकीमध्ये कसा काय प्रखरपणे जाणवा लागला हा जिल्ह्यासमोर मोठा प्रश्न आहे विचाराचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याकडं संपूर्ण महाराष्ट्र पाहतो आणि हा अचानक झालेला राजकीय बदल हा जिल्हावासियांसाठी चिंतेचा विषय खरं तर ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली जावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा होती मात्र आज सर्वत्र जातीपातीचं राजकारण हे दुर्दैवाची गोष्ट लागली खरं म्हणजे विकासाचे मुद्दे भरपूर आहेत आजही अंबाजोगाई सारख्या शहराला महिन्यातून तीन ते चार वेळा पाणी पुरवठा होतो हा मोठा प्रश्न आहे की ज्या धनेगाव धरणातून पाणी पुरवठा होतो त्या धनेगाव धरणाची स्थिती काय याकडं पाहिलं जात नाही या धनेगावचा पन्नास टक्के पुरवठा लातूरसाठी जातो उर्वरित तसाच रखडलेला पडलेला इतर साठवण तलावांची निर्मिती झालेली झालेली नाही हे सर्व रखडलेल्या परिस्थितीत असताना सिंचनाचा प्रश्नाला प्राधान्य द्यायची गरज आहे अंबाजोगाई घाटनांदूर रेल्वेचा होता प्रश्न असेल असे अनेक प्रश्न आहेत पण हे प्रश्न, प्रश्न बाजूला सोडून ती निवडणूक जाती धर्मास भोवतीच का फिरली जाते हा मतदारांसमोर प्रश्न बीड लोकसभा मतदारसंघात विकासावर निवडणूक न लढता हे फक्त जातीपातीवरच लढली जात आहे परंतु आपल्या परिसरातील बीड जिल्ह्यातील विविध विकासाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडून घेण्यासाठी स्थानिक नेतेही कमी पडलेत हेच एवढंच याप्रसंगी म्हणावं लागेल डिजिटल मीडियाच्या बातमीसाठी संजय जोगदंड अभिजित लोमटे मस्के सह सतीश मोरे अंबाजोगाई हो